तुमच्या दिवसाची सुरुवात सुद्धा ऍसिडिटीने होते का? फ्रेश वाटायचं तर दूरच राहिलं, उलट दिवसाची सुरुवात त्रासदायक वाटते का? असं जर तुम्हाला वारंवार होत असेल तर याकडे दुर्लक्ष न करता याची कारणं समजून घ्या आणि घरगुती उपायांनी ते होणं थांबवा. आजचा हा व्हिडिओ तुमच्या प्रचंड कामी येणार आहे, कारण यात आपण बघणार आहोत acidity म्हणजे काय, ती नेमकी का होते आणि नक्की काय केल्यानं तुम्हाला आराम मिळतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या शरीरात पचनासाठी काही नैसर्गिक ऍसिड तयार होत असतं, पण जेव्हा हे ऍसिड आपल्या पचन संस्थेवर परिणाम करतं तेव्हा acidity सुरू होते. अनेकदा रात्री उशिरा झोपणं, झोपण्याआधी चहा किंवा कॉफी घेणं किंवा अगदी उपाशी पोटी झोपणं हे सवयीचं कारण ठरतं तुमच्या acidity मागे. याशिवाय शरीरात पाणी कमी असणं, तुम्हाला जर खूप जास्त स्ट्रेस असेल तेव्हा किंवा मग तुमच्या जेवणाचा कोणताच टाइम फिक्स नाहीये, तुम्ही वाटेल तेव्हा जेवत असाल तर ही अशी सर्व कारणं acidity वाढवतात. आपल्याला ऍसिडिटीचा त्रास हा सकाळी जास्त जाणवतो, कारण संपूर्ण रात्री आपलं पोट हे रिकामं असतं आणि त्यात जास्त ऍसिड हे साचलेलं असतं. त्यामुळे झोपेतून उठल्यावर छातीत जळजळ, मळमळ होतं, डोकं दुखू लागतं आणि अस्वस्थ वाटायला सुरुवात होते. तर तुमच्या या प्रॉब्लेमवर सोपे उपाय म्हणजे काय, तर सकाळी उठताच एक ग्लास कोमट पाणी पिणं किंवा मग दिवसाची सुरुवात नारळ पाणी, तुळशीची दोन तीन पानं किंवा एक छोटा तुकडा सुंठ खाऊन करणं, हे उपाय तुमचं पचन सुधारतात. तर रात्री झोपण्याआधी तुम्ही फार जड किंवा मसालेदार जेवण खाणं सगळ्यात पहिलं टाळलं पाहिजे. आवळ्याचा रस प्या. आवळा हा आपल्या पचनासाठी प्रचंड चांगला आहे. दररोज सकाळी एक चमचा आवळा रस कोमट पाण्यात मिसळून प्या. यामुळे केवळ ऍसिडिटीच नाही तर संपूर्ण पचनक्रियाही सुधारते. आवळा शरीरातील उष्णता कमी करतो आणि ऍसिडिटीचा त्रास हा कमी व्हायला लागतो. धण्याचं पाणी, एक चमचा धणे रात्री एक कप पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी ते पाणी कोमट करून प्यायल्यानं acidity ही लवकर कमी होते. धण्याचं पाणी हे शरीराला थंड ठेवतं आणि ऍसिड साचण्यापासून आपला बचाव करतं. नेक्स्ट म्हणजे aloe vera juice. Aloe vera हा नैसर्गिक कूलिंग एजंट आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी अर्धा कप ॲलोवेरा ज्यूस प्या. यामुळे पचन संस्थेतील ऍसिड हे नियंत्रित राहतं आणि gas सुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते. नेक्स्ट म्हणजे गवती चहाचा काढा. गवती चहा उकळून त्यात थोडंसं मध घालून प्यायल्यानं acidity खूप लवकर कमी होते. गवती चहा शरीराला रिलॅक्स करतो आणि आपलं पचन सुधारतो. जेवणानंतर काही वेळानं बडीशेप खाल्ल्यानं acidity पासून तुम्हाला आराम मिळू शकतो. जेवल्यानंतर तुम्ही बडीशेप खाऊ शकता किंवा उकळत्या पाण्यात घालून त्याचा चहा तयार करून तुम्ही पिऊ शकता. जर खूपच ऍसिडिटीचा त्रास असेल तर जेवणापूर्वी एक कप बडीशेपचा चहा तयार करून तुम्ही प्यायलात तर यामुळे सुद्धा तुम्हाला प्रचंड फायदा हा होणार आहे. नेक्स्ट म्हणजे जिऱ्यामध्ये आरोग्यासाठी फायदेशीर ठरणारे गुणधर्म आढळतात, जे ऍसिड आणि गॅसेस पासून मुक्त करण्यासाठी प्रचंड मदत करतात. जिऱ्यामध्ये नैसर्गिक तेल असतं, ज्यामुळे आपलं पचन सुधारतं. यासाठी एक कप पाण्यात एक चमचा जिरे घालून उकळवण्यासाठी ठेवा. नंतर हे पाणी गाळून जेवणानंतर प्या.
यामुळे तुमचा ऍसिडिटीचा त्रास हा नक्कीच कमी होईल. दालचिनी सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी फरक देऊ शकते. अर्धा चमचा दालचिनी पावडर एक कप पाण्यात काही वेळ उकळवा आणि ते चहासारखं हळूहळू प्या. यामुळे तुमची ऍसिडिटीची समस्या ही कमी होऊ शकते. तुम्ही दिवसातून दोन ते तीन वेळा याचं सेवन करू शकता. तुम्ही सॅलड किंवा सूपमध्ये दालचिनी पावडर देखील घालू शकता. नेक्स्ट म्हणजे ताक. ताकात अर्धा चमचा मेथीचे दाणे मिसळून प्यायल्यानं ऍसिडिटीमुळे होणारी पोटदुखी बरी होण्यास मदत होते. याशिवाय तुम्ही ताकात काळी मिरी आणि हिरव्या कोथिंबीरची पानं मिसळून ते पिऊ शकता. तर तुम्हाला सतत ऍसिडिटीचा त्रास होत असेल तर या काही सोप्या घरगुती उपायांनी तुम्हाला सहज आराम मिळू शकतो. तर मंडळी, ऍसिडिटीसाठी आता महागड्या गोळ्या किंवा पावडर घेण्याआधी हे घरगुती उपाय नक्की करून बघा. आणि हो, याचबरोबर आपल्या सवयींमध्ये थोडेसे बदल करणं आवश्यक आहे. वेळेवर झोपा, वेळेवर जेवा, पुरेसं पाणी प्या आणि स्ट्रेस पासून थोडं दूरच राहा. Acidity हा कोणताही आजार नाहीये, तर आपल्या चुकीच्या सवयींमुळे तयार होणारी समस्या आहे. तर आजपासूनच या उपायांची सुरुवात करा आणि तुमचं पचन हे मजबूत करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी Lokmat Sakhi चॅनलला फॉलो करायला विसरू नका.